ही ब्रिटिशांना केलेलं आहे समजा, ही म्हणजे जोक नाही, ब्रिटिशांना केलेलं आहे. हे बघितलं का? हो का, ही म्हणजे कसं केलं, ह्याच्यावर जमीन आहे पूर्ण, आपल्या डोक्याच्या वर समजी जमीन आहे. हा, आपण जमिनीच्या खाली आहे, ही समजा ब्रिटिशांना केलेलं आहे. ही बघा, हो का, ह्या तोपाचं तुम्हाला मी रहस्य सांगून देतो काय आहे ती. ही तोप बावीस हजार किलोची एक तोप आहे, ही दोन तोप आहेत. या ज्या वेळेस ब्रिटिश माघारी जाताना त्यावेळेस समध्या गोष्टी डिस्ट्रॉय करून गेली होती ना त्यांच्या तोपा, ही समध्या गोष्टी ह्यानंतर ना इकडं का नदीच्या किनारे फेकून दिल्या. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये
जेव्हा मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडिया बनला होता ना, त्यावेळेस हा या हॉलचं पण काम चालू होतं.
हां हां
त्यावेळी एकच आर्किटेक्ट होते असे बोलत होते, जॉर्ज विटेड नाम होतं.
हां
तर त्यावेळी हे हॉल बनला होता एकोणीसशे अकरामध्ये.
वाव. हे आज समोरासमोर पहिल्यांदा बघतोय मी, कधी बघितलं नव्हतं. चाव्या पण खूप जास्त या प्रकारच्या आहेत याला. मी
जे वेंट होते पहिले ब्रिटिश लोक काय करायचे, ओपन ठेवायचे, म्हणजे हवा खेळती राहण्यासाठी असं.
हां बर, ब्रिटिशांची ओरिजिनल कपडे ही बघितले हो का, त्यांच्या टोप्या ही बघा आहेत, म्हणजे काय कसले कपडे त्यांचे बघितले का? ही बघा. वा भाऊ, सकाळ सकाळ जीव आलाय ना मला इथनं, खोटं बोलत नाही. मला वाटत नाही अजून कोणी कॅप्चर केला का नाही इथनं. हिथनं दारून हिथनं पेटवायचं, हिथनं तोप धाड करून पुढे जाणार. इथे याला म्हणते ते मोटिवेशन भेटणे आणि काम चालू करणे. <laughs> बाकीच्या गोष्टी समजा पुढे सांगतो. सकाळ सकाळच्या सहा वाजायला पंधरा मिनिट टाईम आहे. समध्या गोष्टी पुढे सांगतो मला काय उलगाडून बा गोष्टी आहेत तिथे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
चला चला चला, माझा आवाज गेला, माझा समजत गेलाय. ह्या इथनं उतरत होतो, काय माहिती कसं काय पडला. इथनं डायरेक्ट खिशातनं कॅमेरा निघाला, इथनं आता ह्या ह्याच्या वादळा नंतर इथं खाली पडला लय जोरानं, जीव निघून बी गेला. नंतर ना कॅमेराला काय झालं नाही म्हटल्यावर नंतर हा असा माघारी आला. बेकार राहिलंय. हर हर महादेव, गुड मॉर्निंग मित्रांनो, मी M H forty five rider, स्वागत तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सदलाक आता सदलाक मी तुम्हाला सांगतो आताचा प्लॅन काय आहे. म्हणताना इतक्या घाई गडबडीमध्ये कुठे निघाला आहे RAJ BHAVAN मध्ये. दोन दिवसापूर्वी जेव्हा गेलो ना आतमध्ये, त्यावेळेस मला समधी माहिती नव्हती मिळाली आणि त्यावेळेस समधी मला तिथली आतमधली जागा बघायला नव्हती मिळाली. आतमध्ये एक एक जुना बंकर आहे, ती बंकर बघायचं आहे, त्यामुळं आता मी निघालेलो. आणि भरपूर अशा गोष्टी त्या तुम्हाला टायटल थंबनेल बघून तर तुम्ही समजा गोष्टी समजून गेला असणार आहे. तिथले जे काशीकर साहेब आहेत ना, त्यांना खास मला बोललेलं पण आहे. तर चांगली एक मस्त अशी एक मुलाखत होईल छोटीशी आमची.
सकाळच्या लगभग सहा वाजले ते मीच लाग RAJ BHAVAN मध्ये आलेलो आहे आतमधल्या काही गोष्टी दाखवण्यासाठी. जास्त करून इथं कोणाला परमिशन मिळत नाही व्हिडिओ काढायची, पण आज आपण सकाळ सकाळ आल्यामुळं आपला परमिशन हा व्हिडिओ काढला. तर आतमधल्या अशा बऱ्याचशा रहस्यमय गोष्टी आहेत या, तरी तुम्हाला मला ती दाखवायच्या द्या. चला सांगतो RAJ BHAVAN म्हणजे काय असते, मी आता तुम्हाला ते मेन सांगतो. आपण सध्या अशा ठिकाणी आलेलो आहे जिथं मुख्यमंत्री साहेबांना लाख आतमध्ये येण्यासाठी परमिशन नसते. मुख्यमंत्री साहेबांच्या ही वरची पोस्ट जी असते ना ज्या व्यक्तीची, त्या व्यक्तींच्या आपण सध्या अंडरमध्ये आलेलो आहे. हे तर तुम्हाला मी त्या दिवशी दाखवलेलं आहे. गाईड कुठे आहे बघू द्या आधी. सदलाक आम्ही आतमध्ये चाललेलो या, बघू कसं आहे आतमध्ये. चला नाव सांगा एकदा.
इथं सांगू.
हां सांगा ना.
<laughs> अच्छा, नमस्कार, माझं नाव नागेश रोडेवाड.
यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मी स्वागत करतो. तर हे आजचे आपले पूर्णपणे इथले गाईड असणार, ते आपल्याला समधी माहिती सांगणार आहेत. तर मला एकदा सांगून द्या, ही जी हे जे आहे ही काय आहे नेमकं?
या हॉलला बोलते बँकेट हॉल.
अच्छा,
हा साधारण अठराशे पंच्याहत्तरमध्ये बनला होता.
बापरे,
इथं हा सगळा डायनिंग, सॉरी, या साईडला डायनिंग एरिया आहे आणि हा बॉल रूम बोलतात.
हां हां, अच्छा,
पहिले ब्रिटिश लोकांची मीटिंग सगळी इथं या हॉलमध्ये व्हायची, ब्रिटिश लोकांची.
ब्रिटिश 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 लोकांची.
हां हां, काम त्यावेळीचंच आहे, बस आम्ही याला पॉलिश करत असतो असं.
अच्छा अच्छा, हे समजा म्हणजे जुनं आहे त्या का त्या काळाचं.
जुनं जुनं जुनं. साईडला हे दोन गव्हर्नरचे चेअर आहे. जेव्हा केव्हा गव्हर्नर शपथ घेतात ना, हे चेअर दो पुढच्या दरबार हॉलमध्ये नेले जाते आणि इथे ओथ सेटिंग होते असं.
अच्छा, हां, वाव,
बाकी हा सोळाशे पासष्टपासून एक गव्हर्नरची लिस्ट लागली आहे, गव्हर्नर बॉम्बे पासष्टपासून, सोळाशे पासष्टपासून.
सोळाशे पासष्ट पासून. हां
आणि या साईडला गव्हर्नर बॉम्बे आणि गव्हर्नर ऑफ महाराष्ट्र, म्हणजे हे आपले सोळा एकोणीस एक मे एकोणीसशे साठ नंतरचे हे आपले गव्हर्नर.
हां, ओके, हां हां हां,
तर सोळाशे पासष्टपासून जे गव्हर्नर होते ना, त्यांचे या ब्रिटिश लोकांच्या नावावर मुंबईमध्ये अजून पण काही ना काही आहे.
आई अजून आहे.
हां, अजून आहे. म्हणजे येताना एक ग्रँट रोड लागतो तो, नंतर एल्फिन्स्टन कॉलेज आहे, लॉर्ड रे म्हणून आहे, रे स्टेशन आहे, बेबॉन, हे सगळे स्टेडियम जे आहेत ना ते ते इथं गव्हर्नर होऊन गेले.
हां हां हां, अच्छा. आणि ह्या आंतरराष्ट्रीय मोराला ह्याला किती वर्ष झाले असतील अजून?
हा साधारण आठ नऊ वर्ष झाले प्रिझर्व करून ठेवलेला आहे जसं तसं.
हा
हो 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 आतमध्ये केमिकलवरून स्टक केलेला असतो ना.
ही रिअली आहे. मी तुम्हाला सल्ला मोर दाखवणार नाही, जी अजूनपर्यंत नऊ वर्षापासून जागेला आहे, मेला आहे, पण ती आतमध्ये त्याला पूर्णपणे असं केमिकल भरून ठेवलं आहे. तर मला दाखवतो मी, ही बघा, हे बघा, जसंच्या तसं आतमध्ये समजा हाडकं काढली आणि समजा आतमध्ये नंतर सिमेंट भरले. काय म्हणजे काय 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 बोलायचं, कसलं भारी बनवलं बघितलं कसलं आहे. जे पहिले होत्या ब्रिटिश काळांची, त्यांचं जेवायचं हे हॉल आहे हे, ज्यावेळेस ब्रिटिश लोक होते. आणि नंतर ना आपल्या इकडल्या आपल्या नंतर सरकार नंतर काय केलं ना, ही बघा बघा वरून असा आहे असा ए सी बसवून टाकला. नंतर ना ही जुन्या काळातलं पंख आहे, जेवढे पंख बघताय समजा जुन्या काळातलं आहे. आणि माझं एक लय मोठं नशीब आहे की मी तुम्हाला आज आज आतमधल्या समजा आज गोष्टी दाखवण्यासाठी खूप जास्त मेहनत करतोय, कारण की सकाळ सकाळ आलो या पहाटे पाच वाजता उठून. तर नेक्स्ट लेवल आहे खरंच खूप जास्त. हे खुर्च्या फक्त मला विचारायचं, हे खुर्च्या त्यावेळेच्या आहेत, त्या फक्त एवढी गोष्ट विचारायची. ही जी पंख बघता तुम्ही, ही माझ्या पाठीमागचं वरचं पंख आहे ना, ही कितीतरी वर्षापूर्वीचं पंख आहे. हे बघा एकदम जुन्या पद्धतीचं पंख आहे. हे बघा आपल्या भारतातले जेवढे बी गव्हर्नर असतात ना, ज्यावेळेस ह्या त्यांना इथं काय मोठी मिटिंग घ्यायची, काय आपल्या इथं तर ती ह्या इथं बसणार आणि बाकीची जी आपली जी जनता आहे ना ती इकडल्या साईडला बसणार. मेन गोष्ट आहे की आतमध्ये परमिशन आहे काढायला. ही बघा सत्यमेव जयतेचा इथं हे असं लागलेलं आहे. हां, वर जायला परमिशन नाही, नियमाचं उल्लंघन आपल्याला करायचं नाही. हे बघा ह्या इथं थांबतात आणि ह्या इथनं नंतर काय असेल इथनं भाषण द्यायचं, तिकडनं भाषण असतं. जुन्या काळातलं पंख, त्याला नट आहे, त्याला सत्तावीस अठ्ठावीस नंबरचा नट बसलाय तेव्हा तिकडल्या साईडला. आणि अशा काहीतरी खुर्ची आहे संपूर्ण. बरं आहे का काय?
नाही नाही नाही, हा त्यांचा सिम्बॉल आहे, सिम्बॉल.
नाही, सिम्बॉल सिम्बॉल
अच्छा, त्यांचा सिम्बॉल आहे. बरं, त्यांच्या काळात आहे, ब्रिटिशांच्या काळात आहे ना.
हा, त्यांच्या काळातलं ब्रिटिश लोकांच्या.
ही बघा कशी आहे,
इथून बारूद लावला जायचा.
हिथून लावत असेल.
नाही नाही, इथून दाबलं इथून. हे नाही, हे जागा दारू टाकायला इथून.
आता हिथून हिथून हित हिथनं दारून हिथनं पेटवायचं, हिथनं तोप धाड करून पुढे जाणार. हिथं एक तोप आहे, तिकडल्या साईडला एक तोप आहे. आतमध्ये खूप मोठ्या तोप आहे. मी तुम्हाला लास्टला दाखवणार नाही, कारण की ती दिवसाला शूट घ्यायचं आहे मला. अंदाज त्याला दिसत नाही. लगभग लगभग सकाळच्या साडेसहा वाजले त्या आणि आता एक दिवस निघायला लागलेला आहे. सकाळ सकाळचा सनराईज तुम्हाला मी दाखवतो एकदम भारी. सकाळ सकाळचा व्ह्यू आलाय ना मला इथनं, खोटं बोलत नाही. मला वाटत नाही अजून कोणी कॅप्चर केला का नाही इथनं, पण हे मी नेक्स्ट लेवल आहे बघा, जे पण आहे ना नेक्स्ट लेवल आहे. इथनं जे सकाळ सकाळचा व्ह्यू होतो ना ती तिकडल्या साईडला जी दिसते ना तुम्हाला, समजा मरीन ड्राईव्ह आहे, समजा मरीन ड्राईव्ह. आणि आपण तेव्हा समोरच्या साईडला कोल्यामधून आलो, तिकडे आपलं घर आहे. आणि ही समजा मरीन ड्राईव्ह, सकाळ सकाळचा view, I love this view. पाठीमागच्या एक दोन ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल ही जागा मी तुम्हाला दाखवलेली, पण दुसऱ्यांदा ह्या जागेवर आपल्याला म्हणजे आलोय, म्हणजे त्यांच्या तर्फे आलेलो आपण. ही मंदिर आहे, ही कोळी लोकांचं तीनशे वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे. पहिली कोळी लोक होती ना, म्हणजे आता पण आहे जेवढी बी कोळी लोक होती ना तेवढी पहिली मासे मारायला जायची ना त्यावेळेस इथं यायची, दर्शन घ्यायची, मग इथं नंतर माघार जायची. आणि इथं आता सध्याला आता की समजा बंद ही समजलं समजा कंपाऊंड ठोकलेलं आहे, पण त्यानंतर ना आता सुद्धा इथं वर्षातून एकदा खूप मोठी जत्रा इथं भरली जाते. तर असं काहीतरी श्री गुंती देवाचं मंदिर आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही गोष्ट दाखवली, त्यामुळं ही गोष्ट सध्या आता मी जास्त दाखवणार नाही तुम्हाला. आता मी डायरेक्ट भुयार ही आतमधल्या जी टनल्स आहेत ना ही जुन्या काळातले मी तुम्हाला त्याला दाखवणार नाही. आता सध्या का आम्ही निघालेलो या सनराईज पॉईंटला. इकडल्या साईडनं बघेल तिकडला तुम्हाला सनराईज दिसतो. मुंबईला लोकांना जास्त करून तिकडल्या साईडनं बघितलेलं आहे, पण मी तुम्हाला दाखवणार नाही काहीतरी वेगळ्या साईडनं. इकडल्या साईडनं मुंबईला बघणारे खूप जास्त कमी माणसं आहेत, खूप जास्त कमी माणसं.
आणि नंतर हे पुढं बघताय तुम्ही, खोटं बोलत नाही, इतका भारी दृश्य दिसतं का नाही. लास्ट टाइम मी जेव्हा बघितलं होतं का नाही असं सेम टू सेम, मी लांगजामध्ये गेलतो. वर्ल्डमधल्या समध्यात जास्त मोटरेबल गाव म्हणजे लांगजामध्ये गेलतो. जी वाटतंय असं वाटतंय कुठल्या तरी पिक्चरचा सीन चालू आहे आणि हवा एकदम फ्रेश हवा आहे, त्यामुळं विषयच नाही. एकदम असं वाटतंय गावाकडली हवा आहे असं वाटायला लागलं या. साहेब कसं काय वाटतंय?
मस्त, छान आहे.
भारी वाटतंय हा?
होय, तुमच्या अगोदर पण ब्लॉग बघितलेले आहेत बऱ्याच ठिकाणी.
हो धन्यवाद हो, भारी वाटतं. आपुलकी आपुलकी भारी वाटतं रे असतं. महाराष्ट्रातली माणसं एक नंबर.
ना हा पॉईंट बंगलो म्हणतात.
हां पॉईंट
मुंबईला कधी राष्ट्रपती आले ना, ते त्यांचं गेस्ट हाऊस आहे, तर ते या गेस्ट हाऊसमध्ये राहतात.
बर बर बर
तर त्यांना ना या साईडनं सूर्योदय दिसतो आणि या साईडला सनसेट पण दिसतो मुंबईमधून असा.
हेतूनच.
हा इथून इथून. आणि हा बंकर जो आहे ना दोन हजार दोन हजार सोळामध्ये सापडला.
अच्छा. हां
या साईडला भिंत होती आणि त्यावेळी ना चिन्मय विद्यासागर म्हणून गव्हर्नर होते.
हां हां
मग त्यावेळी त्यांनी सुचवलं की भिंत तोडायची. त्यांनी भिंत तोडली तर हा पूर्ण दीडशे मीटर लांबीचा बंकर मिळाला.
दीडशे मीटर लांबीचा.
दीडशे मीटर लांबीचा. आणि हा बंकर निघतो डायरेक्ट गव्हर्नरच्या बंगल्याकडे.
हां वा
हां हां. तर कधी त्यांना वाटलं ना वर काय अटॅक झाला काय झालं, तर ते बंकरमध्ये येऊन लपून बसायचे किंवा ते या मार्गे असे पळून पण जायचे. असं पण असा एक्झिट मार्ग हा या या साईडला होता.
माघारी. अच्छा. वाव.
आणि जेव्हा बंकर सापडला ना तेव्हा आम्ही बघितलं आतमध्ये छोटे छोटे असे तेरा रूम्स होते वेगवेगळे. हां हां, सगळे वेगवेगळे, सगळं सामान स्टोअर ठेवायचे, दारू काडसुते असे दा ते युद्धाचे जे साहित्य असणार ते वाले.
तेरा रूम्स. हां समजा होतं.
हां, समजा होतं. आणि दोन गन्सल गन्सेल्स पण मिळाले, जे इथून कॅनन बन ते लोडिंग करायचे आणि वरच्या साईडला ते कॅनन असायचे, म्हणजे तोफा असायचे.
हां हां
ते समुद्रातून कोणी आलं ना ते इथून ते फायरिंग पण करायचे असे वाले आतून आतमधून.
हां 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 कोण आतून का?
हे गन्सेल्स पॉईंट आहे, मी दाखवतो नंतर तुम्हाला.
हो मला नक्की दाखवा. हे खतरनाक इन्फॉर्मेशन आहे रे. म्हणजे ही हे ब्रिटिशांनी बनवलं होतं ना, ब्रिटिशांनी बनवलेले आणि हे त्या टाईमला त्यांना ट टनल केली होती.
हां, ब्रिटिश कॅनन
खतरनाक आहे लय. बाकीची जी माहिती नाही ती तुम्हाला मी आत गेल्यानंतर देतो. हे किती म्हणजे दोन हजार सोळामध्ये सापडलं ना? कितीमध्ये
हा, दोन हजार सोळामध्ये सापडलं आहे.
ही बंकर आहे ना?
हां, जेव्हा गव्हर्नर सर होते ना, तेव्हा त्या पहिल्याचे गव्हर्नर परमिशन नाही द्यायचे.
हां हां
या गव्हर्नरनी परमिशन होती, जे होते ना गव्हर्नर, त्या गव्हर्नरनी परमिशन दिलेली की खोदून बघा काय आतमध्ये. त्या बंकर सापडलेला. तेव्हा सगळं आतमध्ये पाणी वाणी भरलेलं, ना लाईट होती ना काय होतं.
काय नव्हतं
ते सगळं बनवायपर्यंत तीन वर्ष गेली.
तीन वर्ष येईल बनवायला.
हां, मग तीन वर्षानंतर मोदीजी पण आलेले बघायला.
हां
आणि हे सेल्युलर जेल होतं, सावरकरांना शिक्षा झाली होती अंदमान निकोबारला.
हां
तर हे त्याचे काही जुने फुटेज आहेत. बाकी सेल्युलर जेल अंदमान निकोबारला, अंदमान निकोबार त्या साईडला.
अच्छा, हे काय, हे कुठे आत असेल? अच्छा.
आणि हे जे आहे ना हे या साईडला बस त्यांचं स्ट्रक्चर बनवलं.
हां हां
हे वरचे ना हे व्हेंटिलेशनचे व्हेंट होते. पहिले ब्रिटिश लोक काय करायचे, ओपन ठेवायचे, म्हणजे हवा खेळती राहण्यासाठी असं.
वाव. हां बर. वाव.
या साईडला एक लिफ्ट होती पोलीससारखी, ते लिफ्ट पण आता सध्या आपण बंद केली.
अच्छा अच्छा
आणि हे सावरकरांना जी शिक्षा झाली होती ना तिची आपण हिस्ट्री इथं लावली आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
बरं,
निकोबारचा जेल आहे, जेल टाईप पूर्ण अंदमान द्वीप समोर सावरकरांना.
जेलच ही म्हणजे ही जी आपण उभा ही जेल आहे एक प्रकारचं,
हां, नाही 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 पण त्याने आता फक्त सेफ्टीसाठी बनवलं, पण आता स्ट्रक्चर बनवलं.
तर म्हणजे त्यांना त्या कामात सेफ्टीसाठी ठेवलं होतं बंकर म्हणून.
हां, हे बनवलं.
अच्छा अच्छा, खूप जास्त रहस्यमयी थोड्या गोष्टी.
एक कॅमेऱ्यात नका घेऊ, पण हे सावरकरांचे
अच्छा हे हां ठीक आहे. ब्रिटिशांच्या काळामध्ये काय असायचं सांगा तुम्हाला, ज्यावेळेस कुठल्या कैद्याला सजा द्यायची असेल ना तर त्यांच्यासाठी ह्यातमध्ये ह्याला हात लावणार नाही, आपण हात लावू शकत. ह्याला आतमध्ये काय काय टाकायची, हां हां, आपलं गहू म्हणा, नंतर ना बाजरी पिठं दळायची काय असेल ना तर ती ह्यातमध्ये टाकायची आणि ह्याला असं भिंगवायला लावायची, त्याला सजा असायची ती.
चणे विणे कळस चणे
त्यानंतर त्यांच्या जे पायामध्ये असायचं ना, पायामध्ये हो का ही बिडी असायची पायामध्ये पूर्णपणे, आणि हातामध्ये बहुतेक हे हे असायचं हातामध्ये. हे आज समोरासमोर पहिल्यांदा बघतोय मी, कधी बघितलं नव्हतं. चाव्या पण खूप जास्त या प्रकारच्या आहेत. याला मी आधी नीट शहानिशा करून घेतो, मग नंतर तुम्हाला सांगतो. खूप जास्त रहस्यमय या आणि अशा गोष्टी दाखवायला मला लई भारी आवडतं. सध्या घाम येतोय मला, घाम यायला लागला, इतकी जास्त गरमी आहे आतमध्ये. चला पुढल्या साईडला जाऊ, ब्लॉग थोडा मोठा होईल पण इंटरेस्टिंग आहे. चला पुढं. तर ह्याचं काय आहे कसं एकदा सांगा मला, हे कसं आहे म्हणजे कशासाठी काय आहे?
ओपन ठेवलं काय काय नाही नाही आपले हिस्ट्री आहेत सावरकरांची. आता आपण काय केलं, म्युझियमची थीमच बनवली, क्रांतिगाथा म्युझियम.
अच्छा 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 हां हां अच्छा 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 हां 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 बरं, अठराशे ऐंशी.
म्हणजे जे का आपले थोरवीर होऊन गेले ना महाराष्ट्रातले थोरवीर असे, तर त्यांच्याबद्दल आपण हिस्ट्री लावली. दामोदर चापेकर झाले, वासुदेव बाळकृष्ण चापेकर, हे टिळक, लोकमान्य टिळक. काय पहिल्या ब्रिटिश लोक ते म्हणजे आपले तेलावरचे दिवे चालायचे, नंतर आपण आता इलेक्ट्रॉनिक बसवले दिवे असं.
हां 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 अच्छा अच्छा. पण ही जी दिवळी तयार केली ही पहिली त्याच जम आणि प्लास्टर नंतर नाही केले का पहिलेच?
हां, ब्रिटिश लोकांचेच पहिले प्लास्टर मधल्या काळात केलं वेगवेगळ्या टायमानुसार.
अच्छा, मधल्या काळात केले. अच्छा अच्छा ओके. आणि ही
हे नाही प्लेगची साथ आली होती त्यावेळी काय.
अच्छा, बापरे, ओ शेट, हे काय कसं बनवलं ही, हे कसं बनवलेलं आहे बघितलं का तुम्ही? पूर्णपणे गुफा आहे त्या इथं. ए सी बसवला ह्याला, बघितलं का? हे ब्रिटिशांना केलेलं आहे समजा, हे म्हणजे जोक नाही, ब्रिटिशांना केलेलं आहे हे, बघितलं का? हो का, ह्यातमध्ये पाणी बिनी समजा गोष्टी भरल्या होत्या. ह्यानंतर ना जसं ह्याला खोललं ना दोन हजार सोळामध्ये, त्यानंतर ह्याची समजा साफसफाई केली. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज बघितलं तरी नुसतं असं एक वेगळा फील येतो बघितलं तरी. ही ही बघा, हे बघा, ही पहिलं समजून नाही आलं तरी हिथनं चाकमध्ये यावं म्हणजे काय ब्रिटिशांना काय डोकं लावून बोललंय. ही समजा जुन्या काळातलं, ही ही लोखंड जुन्या काळातलं या काय केलं या, कसलं आहे बघितलं का?
वाव, आता इकडे वर जायचं आहे आम्हाला. चला, हे म्हणजे कसं केलं, ह्याच्यावर जमीन आहे पूर्ण, आपल्या डोक्याच्या वर समजा जमीन आहे हा. आपण जमिनीच्या खाली आणि हे समजा ब्रिटिशांना केलं नाही. ही बघा, हे बघा, पाणी येण्यासाठी जाण्यासाठी ही समजा गोष्टी आहे बघा. ही लोखंड त्या त्यावेळेचं लोखंड आहे. नंतर न ब्रिटिशांना सिमेंट टाईप आहे असं काहीतरी ती ब्रिटिशांना टाकलेलं आहे. आणि ही जी पोल आहे का नाही, ही पोल समजा ब्रिटिशांच्या काळामध्ये त्यांना लावलेलं आहे. आणि आपण सध्या निघालेलो आहे असं हे करत. आणि हे त्यांचं आहे बरं का, हे समजा हे जे बघता ना, हे समजा त्यांच्या काळामधलं हे समजा हे समजा काडे आहे. आपण आपण ती गोष्ट बघितली नाही, पण आपण ती गोष्ट इथं येऊन फील करू शकतो. हे तर डोक्याला लागून म्हणून लावलेलं आहे. वा, ही बाय वा, ही ब्रिटिशांच्या काळामध्ये लोकांना आता मी शिवतो या बघितलं. आता वर निघालोय, या इकडे वर आलो वर, मला लेट होतो या. भावनो, मी खोटं बोलत नाही, ब्रिटिशांचे ओरिजिनल कपडे ही बघितले हो का, त्यांच्या टोप्या ही बघा हो, म्हणजे काय कसले कपडे त्यांचे बघितले का? ही बघा हो का पॅन्ट ही, म्हणजे ही गोष्ट ओरिजिनल, एकदम ओरिजिनल जी मी तुम्हाला दाखवतोय. आणि ही असल्या RAJ BHAVANमध्ये. वाव, <laughs> अयो, काय व्ह्यू दिसतोय इथनं, आई शपथ खोटं बोलत नाही, काय व्ह्यू दिसतोय राव इथनं. हे बघितलं का? ही जी माझ्या पाठीमाग बघता ना, ही समजा अरबी समुद्र आहे. हा. दोन ब्लॉकमध्ये बघितलं असेल, पाठीमागे इकडल्या साईडला एक दोन ते तीन एकराचा पूर्णपणे दगडाशी उघडी होती बेट एकदम आतमध्ये समुद्रामध्ये, पण ती आता आपल्याला कुठं दिसून येत नाही, ते पूर्णपणे गायब आहे. ही जी दगड आहे नाही, दगड, ही दगड खाली ह्या दगडांकडे बघितलं ना, मला असं एक वेगळा फील येतो, म्हणजे एक वेगळी वाईफ अशी वाटतंय मला काहीतरी, बाबा काहीतरी. ती चौकोनी असं दगड आहेत बघा, ती चौकोनी जसं दगड येतं, त्या दगडावर मला असं वाटतं की पहिलं काहीतरी इंग्रज काहीतरी ठेवायची, काहीतरी करायची, तिथं काय करत असताना ते हे चालते म्हणलं तिथं त्यांना नक्कीच काय ना काय केलं असेल, ती आपल्यापेक्षा कितीतरी जास्त दिमागानं पुढे होती.
तर या हॉलला बोलते दरबार हॉल. या ठिकाणी सगळे शपथविधी होते.
हां,
इथं गव्हर्नर, मिनिस्टर, चीफ जस्टिसची शपथविधी आणि बाकी गव्हर्नमेंटचे इव्हेंट या साईडला होत राहतात.
अच्छा,
आणि हॉल बनला होता एकोणीसशे अकरामध्ये, जेव्हा आपल्या एकोणीसशे अकरामध्ये मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडिया बनला होता ना, त्यावेळेस हा या हॉलचं पण काम चालू होतं.
एकोणीसशे हां हां हां
त्यावेळी एकच आर्किटेक्ट होते असे बोलत होते, जॉर्ज विटेड नाम होतं.
हां
तर त्यावेळी हे हॉल बनला होता एकोणीसशे अकरामध्ये रेल्वेला.
वाव. ज्यांना गेटवे ऑफ इंडिया बनवलं ना त्यांनाच हे नंतर म्हणजे हे समजच बनवलं का हे?
दरबार हॉल नाही नाही हा दरबार हॉल एकोणीसशे अकरामध्ये जॉर्ज विटेड नाम होते त्यांचे, विटेड.
हा हा दरबार जे आहे ना, हा फक्त त्यांना बनवलेला आहे, जॉर्ज विटेड.
हां, तर ते.
हां, तर नीट ऐकून घ्या, आपल्या कानामध्ये तेल सोडून समजा गोष्टी नीट ऐकून घ्यायच्या ह्या ब्लॉगमध्ये समजा गोष्टी. हम्म, ही जी वर जे तुम्हाला दिसतं ना, ही मोकळा कप्पा दिसतो ना, ह्यातमध्ये समधी मीडिया असते या. जी इकडल्या साईडला मंत्री कोण असतं ना, तर ती इथं बसल्यानंतर इथं आमदार, ही आमदार खासदार आपल्याकडे जे असते ना तिथं असते ते. फक्त आमदार लोकच बहुतेक माझ्या म्हणण्यात असतील, आमदार लोक इथं असते समजी. आणि इकडल्या साईडला जे आपले जे मेन असते ते मंत्री हे ते इकडल्या साईडला असते ते. त्यानंतर ना जेवढी मीडिया असते ना तेवढी समजी मीडिया इकडे वर असते, समजी मीडियाला बसायला इकडला केलं आहे. आणि तिकडून वरनं सीन त्या समजा ती इकडल्या साईडला घेते ती. ही अशी काहीतरी पूर्ण हिस्ट्री असते. ही गोष्ट नेहमी लक्षात राहून द्या कधी पण. आणि ही गोष्ट मी तुम्हाला दाखवतो ना, त्यामुळे सबस्क्राईब करून लाईक करून घेत जा, कारण की हे फक्त मी दाखवू शकतो भावांनो. हां, हे बघा आपण जिथून वर आलतो नाही, त्यानंतर ही जी खाल्ले टनल आहे का ना, ही खालनं पाठीमागनं टनल ही वर येते आणि डायरेक्ट ही राजभवनपाशी डायरेक्ट येते. म्हणजे ब्रिटिशांना त्यांच्या काळामध्ये ही गोष्ट अशी डोकं लावून बनवली होती की ब्रिटिश काळामधली जी माणसं होती त्यांना लपायला म्हणा, पळायला म्हणा, समध्या गोष्टी इथनं खाली होत्या. मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं जुन्या काळामधलं त्यांचं ब्रिटिशांचे कपडे ओरिजिनल दाखवली, नंतरनं बंदुक्या ही समध्या गोष्टी सापडल्या, दारुगोळा भरपूर अशा गोष्टी सापडल्या होत्या. आणि खरंच एक्सपेन्सिव्ह आहे आणि अमेझिंग आहे खूप जास्त. त्यामुळे व्हिडिओ लाईक करून चॅनल करून टाका सबस्क्राईब. चला अजून पुढच्या गोष्टी बघू. ही तोप बावीस हजार किलोची एक तोप आहे, ही दोन तोप आहेत. या ज्यावेळेस ब्रिटिश माघारी जाताना त्यावेळेस समध्या गोष्टी डिस्ट्रॉय करून गेली होती ना त्यांच्या तोपा ही समध्या गोष्टी ह्यानंतर ना इकडं का नदीच्या किनारे फेकून दिल्या. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये आपल्या इकडल्या जे बी सरकारी भागामध्ये जे काम करतात वन विभागामध्ये समध्या गोष्टी समधी माणसं जेवढी होती ना तेवढ्यांना त्यांना दिसल्या ही दोन तोपा, त्यांना ही तोपा आणल्यानंतर हे ठेवल्या. तुम्ही विचार करा बावीस हजार किलोची एक तोप आहे म्हणजे जोक आहे का? ही बघा तुम्ही बघा, ह्याला साईडला असं मला वाटतं ह्याला पाय होतं साईडला आणि पाठीमागल्या साईडनं खाली वर करायचं. आणि म्हणजे ही बघा ह्याला चार होलं, म्हणजे त्या टाईमला तर नट बोल्टाची तर त्यावेळेस शोध लावला होता. तुम्ही विचार करता का इंग्रज आपल्यापेक्षा किती जास्त पुढे होते, त्यांना त्यावेळेस नटा बोल्टाचा शोध लावला होता किती अठराशे एकोणीस किती आधी. म्हणजे तुम्ही थोडं ही करून घ्या, ही होलं समजी पॅक केली ती आतमध्ये आपल्याला जायला परमिशन नाही, आपण नियमाचं उल्लंघन करणार नाही. ही बघा समध्या गोष्टी तिथे लिहिल्या आहेत आणि ही अशा काहीतरी ठेवलेल्या तोपा आहेत त्या. आणि ही समध्या गोष्टी राजभवनमध्ये त्या मी तुम्हाला दाखवतो. ही खूप जास्त नशीबवान माणूस आहे खरंच बघा, खूप जास्त एक्सपेन्सिव्ह. ओके, किती
पाच हजाराचं एक झाड आहे. पाच हजाराच्या वर प्राईस येते झाड.
पाच हजार रुपयाचं एक झाड आहे ही. आणि ही बघा ब्रिटिशांना त्या काळामध्ये नटा बोल्टाच्या सिस्टम केली होती बघा. आतमध्ये तुम्हाला आठवत दिसतील असेल गेले इथे ही. ह्याच्यामुळे एक गोष्ट कळते की आपल्यापेक्षा इंग्रज म्हणजे हजारो पटीने पुढे होती. हे बघा, हे बघा म्हणजे काय तोप आहे, काय तोप बघा नुसतं तुम्ही काय तोप म्हणायची. हिला खाली साईडला दोन दोन पाय होतं, ही ही दोन पाय असताना हिला इकडल्या साईडला आणि असं काहीतरी बघा ही. आणि ही पण तोप दोन सेम टू सेम तोप आहे त्या. बहुतेक त्यांना इकडं आल्यानंतर न बनवलं असावं हे, किंवा त्यांना त्यांच्या इकडं तरी बनवून जहाजामध्ये मोठ्या लोड करून आला असेल नाही. ती पूर्णपणे पताक्या होत्या, म्हणजे असं त्याला मध्ये असं पडदं पडदं लावलं होतं आणि त्याच्यामध्ये कितीही हजार किलो टन म्हणा समध्या गोष्टी त्यातमध्ये येत होत्या. आणि त्यांच्या एकदम पाच पाच सहा सहा दहा दहा जहाजा एकदम भारताच्या दौऱ्या करल्या साईडला ती येत होती त्यावेळेस अशा.
आता एक गोष्ट अजून तुम्ही समजी गोष्ट नीट ऐकून घ्या, मी सांगतो. आता सध्या मी निघालेलो गार्डन काढल्या साईडला. गेल्या बारचीनं ज्यावेळेस आलो तुम्हाला त्यावेळेस गार्डनमध्ये जायची परमिशन मिळालेली नव्हती. ह्या बारचीनं मला परमिशन मिळाली, त्यामुळे तुम्हाला समध्या गोष्टी मी एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळं आता चला मी तुम्हाला आधी गार्डन दाखवतो, हेलिपॅड दाखवतो, समध्या गोष्टी दाखवतो. आणि थोड्या वेळामध्ये साहेब यांना नाही तर काशीकर साहेब तुमची आणि तुमची मस्त अशी छान भेट घालून देतो. चला आता जी तुम्ही माझ्या पाठीमागचा ही नजारा बघताय का नाही, ही नजारा भावांनो खूप जास्त खतरनाक आहे. इकडल्या साईडला भावांनो ब्रिटिश आहे तो उभा राहत होता, इकडल्या साईडला समजा आनंद नजाराचा समजा घेत होतो. खाल्ल्या साईडला पूर्ण अरबी समुद्र आहे, पूर्ण अरबी समुद्र इकडल्या साईडला तुम्ही बघता ही समजा अरबी समुद्र इकडल्या साईडला ही खूप मोठा, ह्याचा क्षमता नाही का नाही. इकडल्या साईडला पूर्ण सौदी अरेबिया आहे. आणि इकडल्या साईडला जर बघितलं ना, हे आपल्याला इकडलं मुंबई साईड दिसते, समजा मुंबई ही भगतसिंग कोश्यारी होते ना त्यांच्या काळामध्ये ही त्यांना बनवलेलं ही पूर्णपणे गार्डन आहे. ह्याची देखरेख एक नंबर आहे, खरंच खूप जास्त भारी. आणि हे बहुतेक ही ए सी आहे असं वाटतंय. चला आता तिकडल्या साईडला जाऊ, साहेब येतील.
ये इनिशिएटिव हम दस साल से चला रहे हैं। आप थोड़े लेट ही आ गए यहाँ पे एक्चुअली, लेकिन हमने बुकिंग ऐसा यहाँ जल्दी मिलता ही नहीं बुकिंग। वेबसाइट ही ऐसे बनाया कि लोग परेशान होने चाहिए। सरकार का प्रयास होना चाहिए कि जनता को तकलीफ हो, लेकिन हम सरकार का नमक खाते हैं, सरकार के खिलाफ बातें करेंगे नहीं। We are meeting on Friday twenty first November. Twenty first किसका जन्मदिन है क्या? आप कोई है लकी है कोई या नहीं? कल जाएंगे। अरे एक दिन से अच्छा थोड़ा है, वरना हम यहाँ से शुभकामनाएं देते हैं कि आप।
<laughs> काशीकर साहेब आहे ते. अरे बस सायकलिंग करायचं जोक नाही, खूपच भारी, खूपच भारी कडे.
हो हो सर. हां, पहिले स्विमिंग करायची, नंतर सायकलिंग करतात.
हां
हां हां,
खाली स्विमिंग पूल आहे खाली.
हो अच्छा, आपले काशीकर साहेब जे आहेत ना ते सायकलिंग करत करत सायकलिंग मी त्यामुळं म्हणतो प्रत्येकाला सायकलिंग केली पाहिजे.
स्विमिंग पूल. हो.
सायकलिंगनं काय हो सांगतो तुम्हाला, फिटनेस खूप जास्त येते, नंतर तंदुरुस्त राहतं, तुमचं वय वाढतं आणि सॉरी वय तुमचं मेंटेन राहतं, पटापटा वाढत नाही, एकदम कमीमध्ये फिटनेस खूप जास्त राहते, पचनक्रिया एकदम फास्टमध्ये होती, त्यामुळं सायकलिंग तुम्ही केली पाहिजे.
म्हणून चला की.
हेलिपॅड, ह्या हेलिपॅडवर आता हेलिकॉप्टर नसतं का?
नाही नाही, सध्या नाही.
ते कधी राज्यपाल महोदयांना बाहेर कुठे जायचं असेल, सी एम साहेबांना कुठे बाहेर, फक्त दोघांनाच अलाउड आहे ना?
हम्म, हम्म.
सी एम साहेब आपले
सेम कोणी मिनिस्टर आले तर ते पण इथून जातात.
अच्छा
हेच सांगतील तुम्हाला.
पण हां, तसं जसं इथून आता पालघर साईडला जायचं असेल आपल्याला तर ते हेलिकॉप्टरने जाते.
अच्छा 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 हां हां अच्छा.
हां हां.
हे हेलिपॅड हे केव्हा बनवलेलं आहे? म्हणजे पहिलं ह्या ठिकाणी काहीतरी होतं, वेगळं होतं ना का?
नाही नाही, दुसरं म्हणजे पहिलंच हेली, आता एवढं नाही सांगता, हिस्ट्री एवढी मला माहीत नाही, पण जुनं हेलिकॉप्टरच होतं साधारण एक एकोण हां एकोणीसशे त्र्याण्णवचा एक फोटो आहे आमच्याकडे.
अच्छा अच्छा, खूप जुनं आहे. अच्छा, एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये हे हेलिपॅड होतं आणि अजून पण आहे, थोडं नॉर्मल, थोडं डेव्हलप असं केलेलं आहे, पण भारी खूप जास्त.
त्र्याण्णवचा वेळेचा एक.
स समुद्र तळाच्या कडल्या साईडला आहे आणि इकडल्या साईडला जेवढे इथं मोठे मोठे.
हे हे गॅरेज आहे, गॅरेज आहे म्हणजे गाड्या, गव्हर्नर साहेबांच्या सगळ्या गाड्या इथं लागतात.
हां,
हां, हे आणि वरचा वरून पण गाड्या लागतात.
वरल्या साईडला पण हे किती जुनी पार्किंग आहे काय नंतर?
हो, वरल्या साईडला पण. पार्किंगचं नाही, पण इथं ना तबेला होता एक, अ, घोड्यांचा तबेला होता या.
अच्छा अच्छा अच्छा, बघूया. वा, थोडी माहिती अजून तुम्हाला थोडी वाढवतो मी.
घोड्यांचा तबेला होता.
आतमध्ये ना एक व्हिंटेज कार आहे, म्हणजे ते विजिटर लोकांसाठी असतं.
हो,
म्हणजे गव्हर्नर साहेबांचे कोणी पाहुणे ते आले ना तर त्या कारमध्ये जाऊन.
अच्छा, ही गाडी खूप जुनी आहे,
हो ना, पण आता नवीन जाऊन फोटो काढून घ्या जाऊ.
इंग्रजांच्या काळामधली गाडी आहे. तुम्हाला मी दाखवतो. ही पाहिला आहे ना, ही ही पहिला तबेला होता. त्यानंतरनं ह्याला आपण गाड्या लावायला असं हे जेवढे भेटले, जेवढे मंत्री हे आहेत इथं, राज्यपाल आहेत, त्यांच्या ज्या गाड्या आहेत ना ते ह्या इथं असतात. आणि जर त्यांचे कोण पाहुणे आले ना तर ही इंग्रजांच्या काळामधली गाडी आहे ही, ती त्यांना जाण्या येण्यासाठी, इकडे इकडे फिरवण्यासाठी, तर ही ती त्यां त्यांना गाडी असते. ही बघा, कुठल्या कंपनीची माहीत नाही, पण खूप जुनी आहे. तेव्हा तिकडे बी आहे, खूप जुन्या गाड्या आहेत हे. वा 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 वा. इथं पाठीमागं पाठीमागं तोंड करून बसतोय आपण. तर आपली बस आलेली एकदम मस्त मध्ये. भाऊ ड्युटीवर थांबणार आहे, मी घराकडे निघणार आहे, कारण की मला एडिटिंगचं भरपूर असा लोड पडलेला आहे.
इकडे तिथं उभी राहते.
चला बघू, गाडी येते या. गाडी जशी थांबल तसं गाडी चढून फक करून निघू, फक करून निघू.
फाक कर.
हा फक, अरे आपला गावठी शब्द रे हा. <laughs> ओके टीशी या. Okay okay bye. एकदम चिल्ड एशी, एकदम गार एशी आहे. इकडल्या बसला भारी रे, गार एशी इकडल्या बसला भारी वाटतं या.